uddhavthackeray हे बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार आहेत, परंतु shivsena प्रमुखांचे वारसदार uddhavthackeray नाहीत, हे आज Rahul Narvekar यांनी त्यांच्या निकालाद्वारे सांगून टाकलेलं आहे. आणि ते असंच सांगणार, uddhavthackeray हुकुमशाह आणि शहेनशाह eknathshinde हाच निर्णय येऊ शकतो. या संबंधी आपण 23 डिसेंबर रोजी थेटपणे बोललो होतो. तर आता हा जो राजकीय निर्णय आहे, जो पक्षावर जो घाव घातला गेलेला आहे, त्याच्या सगळ्या बाजूचं आजूबाजूचं राजकारण या संबंधी आपण थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, भारतीय जनता पक्षाचं लक्ष्य काय आहे, तर महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 45 जागा जिंकणे. ज्या वेळेला 1.5 वर्षापूर्वी eknathshinde हे सुरतला गेले, त्यावेळेला त्यांची सगळी व्यवस्था ही कुणी केली होती? भारतीय जनता पार्टीचे जे ज्येष्ठ नेते आहेत महाराष्ट्रातले, devendrafadanvis आणि त्यांच्या समर्थकांनी केलेली होती. devendrafadanvis यांनी भलेही किती इन्कार केला, वेगवेगळ्या आम्ही काही संन्याशाचे वस्त्र परिधान केलेले नाहीये, राजकारणामध्ये चालून आलेली संधी सोडण्या इतके आम्ही तसे मूर्ख नाही, हे त्यांनी ते दाखवून दिलं होतं. मग त्यांचे मोहित कंबोज असतील किंवा इतर जे काही सगळे जबरदस्त असे सरदार असतील, त्यांच्या ताब्यामध्ये eknathshinde आणि त्यांच्या आमदारांना दिलं होतं. मग सुरत, गुवाहाटी, गोवा, नंतर mumbai हे जे काही सगळं घडवून आणण्यात आलं ते सगळ्यांना आता आठवत आहे. आता आज Rahul Narvekar यांनी जे म्हटलंय निकाल देताना, त्यांनी असं म्हटलंय की भाजपशी संधान बांधलं होतं eknathshinde यांच्या गटाने आणि त्यांनी स्वतः, यामध्ये काहीही तथ्य नाही, असं Rahul Narvekar यांनी म्हटलेलं आहे. आता काल परवा ते वर्षावर भेटले किंवा एक महिनापूर्वी eknathshinde यांना भेटले, मग uddhavthackeray आणि त्यांच्या बाकीच्या प्रवक्त्यांनी टीका केली की न्यायाधीश आरोपीला भेटतोय म्हणून. ते काहीही असो, राजकारणामध्ये सगळं काही क्षम्य असतं, तसंच हे राजकारण. मग आता कायदा गाढव असतो असं uddhavthackeray म्हणतील Rahul नार्वेकरांचा निकाल याच्यावर प्रतिक्रिया देताना, कारण की पक्ष घटना जी आहे मूळ ती 2009 सालची पक्ष घटना शिवसेनेची तीच ग्राह्य धरता येईल. 1999, हे 2009 आणि 1999 सालची. परंतु 2018 मध्ये ज्या वेळेला उद्धव ठाकरेंचं नाव पक्षप्रमुख म्हणून टाकलं गेलं, त्या घटनेला अर्थ नाही, तो आधार ठरू शकत नाही. मग त्याच्यामधली प्रतिनिधी सभा असेल, राष्ट्रीय कार्यकारिणी असेल किंवा मग सगळे नेते असतील, या संबंधी Rahul Narvekar यांनी त्यांच्या खास त्यांच्या त्यांच्याकडे जी हजारो कागदपत्रे जमा झाली होती ती कागदपत्रे डोळ्यासमोर ठेवून त्यांनी तो निष्कर्ष काढला. जो निष्कर्ष आपण मागे 23 डिसेंबरला चर्चा केल्याप्रमाणे निवडणूक आयोगाने जो काढला होता की लोकांनी मतदान कोणाला केलेलं आहे, आमदार खासदारांना केलेलं आहे. मग त्याच्यामागे बहुसंख्य आमदार जे आहेत ते eknathshinde यांच्या बरोबर आहेत आणि पक्ष घटना जी उद्धव ठाकरे गटाने जी निवडणूक आयोगाला दिलेली आहे त्यामध्ये असं काही म्हटलेलं नाही की पक्षप्रमुख आणि त्याची जी काही रचना आहे ती रचना मूळ म्हणजे मान्य करण्यासारखीच नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये ही पक्षफुटी नाही, तर eknathshinde यांनी जो असा काही जो स्टँड घेतला होता तो स्टँड असा होता की आम्ही पक्षातून बाहेर पडलेलो नाहीये, आम्ही फक्त नेतृत्व बदल केलेला आहे आणि मग तो नेतृत्व बदल लक्षात घेऊन खरी shivsena आमचीच आहे हे निवडणूक आयोगाला त्यांनी पटवून दिलं. निवडणूक आयोगाला ते पटलं देखील. आता ते कुणाच्या सांगण्यावरून पटलं वगैरे हा भाग वेगळा आहे, पण ते पटलं. मग शिवसेनेचं जे चिन्ह आहे धनुष्यबाण, जो धनुष्यबाण shivsena प्रमुख देवाऱ्यात ठेवायचे चांदीचा धनुष्यबाण, त्या धनुष्यबाणाचा ताबा eknathshinde यांच्याकडे देण्यात आला आणि तो निर्णय त्यांनी दिला की यांच्याकडे जे काही आमदार आहेत या आमदारांना पडलेली मते, त्याच्यानंतर जे काही 13 खासदार आहेत त्या खासदारांना पडलेली मते लक्षात घेता shivsena पक्ष हा eknathshinde यांचाच आहे असा निर्वाळा निवडणूक आयोगाने दिला होता. आणि नेमका Rahul Narvekar तोच धागा पकडून निकाल देतील हे आपण म्हटलेलं होतं, थेटपणे आपण म्हटलेलं. मग आता याच्यामध्ये 50 खोके एकदम ओके वगैरेचा याचा गजर जो काय होत आलेला आहे याच्या पुढे तो अजून मोठ्याने गजर होत राहील. हा राजकारणाच्या मैदानात आरोप प्रत्यारोपांचा सिलसिला हा कधीही थांबणार नाही. मग uddhavthackeray महिनाभरापूर्वी किंवा अगदी काल परवा म्हणजे राहुल नार्वेकरांनी निकाल देण्याच्या आधी एक दिवस सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यासाठीच गेले की आता आम्हाला कायदेशीर लढाई लढायची आहे, कारण Rahul Narvekar विधानसभेचे अध्यक्ष म्हणून किंवा लवादाचे प्रमुख म्हणून ते असा निर्णय देऊ शकतात. मग आता सुप्रीम कोर्टाने 11 मेला ज्या वेळेला निकाल दिला होता त्यावेळेला राहुल नार्वेकरांना सांगितलं होतं की तुम्हाला विधानसभेचे अध्यक्ष म्हणून पूर्ण अधिकार आहेत, मग हे पक्षांतर झालेलं आहे, पक्ष फुटलेला आहे, पक्षांतर बंदीचा कायदा आहे, 10 सूची आहे वगैरे वगैरे याचा विचार करून तुम्ही निर्णय द्या तुम्हाला जो काही द्यायचा होता. मग असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. मग ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाचा निकाल आला होता त्यावेळेला सगळ्या म्हणजे राज्यपाल चुकलेले आहेत, सगळे प्रतोद चुकलेले आहेत, हे जे काही सरकार आहे बेकायदेशीर आहे, परंतु पक्ष फुटलेला जो आहे किंवा आमदार जे काही पात्र आहेत की अपात्र आहेत याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला नव्हता. त्याचा जो अधिकार आहे स्वायत्त सार्वभौम सभागृह विधिमंडळ कायदेमंडळ म्हणून तो विधानसभेला आहे आणि विधानसभेचे प्रमुख अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना तो आहे असं सांगितलं होतं. परंतु राहुल नार्वेकर यांनी प्रतिक्रिया देताना बाकीचे जे काही uddhavthackeray गटाकडून जे काही प्रतिक्रिया, तीव्र प्रतिक्रिया आल्या होता आणि uddhavthackeray यांना प्रचंड अशी सहानुभूती त्यावेळेला मिळालेली होती. त्या नंतर कायदे पंडितांनी खूप कीस पाडला होता की हे बेकायदेशीर सरकार ठरलेलं आहे, शिंदे फडणवीसांचं सरकार हे बेकायदेशीर आहे. जसं aaditythackeray वगैरे हे आजही म्हणतात की हे घटनाबाह्य सरकार आहे, हे अमुक सरकार आहे, ते तमुक सरकार आहे. हे लक्षात घेऊन राहुल नार्वेकरांनी त्यावेळेला एक वाक्य उच्चारलं होतं. हे वाक्य असं होतं की सुप्रीम कोर्टाने आम्हाला काही तसं थेट म्हटलेलं नाही की विधानसभेच्या अध्यक्षांनी असाच निर्णय घ्यावा की जो पक्षांतर बंदीचा कायदा 2/3 आमदार ते फुटले आणि मग ते त्यांनी इतर पक्षात न जाता त्यांनी स्वतःचाच तो पक्षच हायजॅक केलेला आहे, असं काही त्यांच्यावर आरोप करता येणार नाही. घटना, पक्षाची घटना जी काही सांगते त्याचा विचार करावा लागणार आहे आणि त्याचा पूर्ण अभ्यास करून मी निर्णय देईल असं त्यांनी वारंवार सांगितलेलं होतं आणि आज त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे. आता याचे काय राजकीय प्रत्यंतर काय समोर येणार आहेत? लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्या घोषणा होण्यास काही दिवसच अजून बाकी आहेत. तत्पूर्वी 28 तारखेला विशेष अधिवेशन आहे मराठा आरक्षणाच्या संबंधाने. त्याच्यानंतर काल परवा जे काही नियोजन मंडळाच्या सगळ्या बैठका ज्या उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी घेतलेल्या, ते सगळा विचार करून की आचारसंहिता लागेल. मग पुढे आता eknathshinde यांचा जो काही आज ते आता हिंगोलीमध्ये होते, शिवसंकल्प त्यांचा दौरा सुरू आहे आणि जणू काही राहुल नार्वेकर जो काही निकाल देणार हे पूर्ण आपल्याला ज्ञात आहे, म्हणून ते म्हणत होते की मेरिटवर तो निकाल दिला जाणार आहे. मग मेरिट काय, आम्ही सांगू ते मेरिट, मग राहुल नार्वेकरांना ते ऐकणं स्वाभाविक. मग आता त्याच्यामध्ये गृहमंत्री amitshah यांचा दबाव होता का, पंतप्रधान narendramodi यांचा दबाव होता का, हे आता हे पुढे पुढे हे काही लोकांना सांगण्याची गरज नाही. कशा पद्धतीचं राजकारण maharashtraमध्ये घडतंय आणि हे कोण घडवून आणतंय आणि मग राहुल नार्वेकर यांना असं का सांगावं लागतंय की भाजपची संधान बांधलं याच्यामध्ये तथ्य नाही, असं त्यांना का सांगावं लागतंय, हे सगळं आहे. जर eknathshinde यांच्यासह ते 16 आमदार जर अपात्र ठरले असते तर नाक कुणाचं कापलं गेलं असतं हे लक्षात घ्या. ते भारतीय जनता पक्षाचं नाक कापलं गेलं असतं की जे अपात्र आमदार आहेत त्यांना बरोबर घेऊन तुम्ही महायुती स्थापन केली आणि ते सरकार तुम्ही वर्ष दीड वर्ष चालवलेलं आहे आणि अजून पुढे विधानसभा निवडणूक होईपर्यंत तुम्ही चालवणार आहात, ते कसं काय वगैरे याच्यावर चर्चा झाली असते. त्याच्यामुळे साधन सुचिता party with the difference, हे सगळं ना विरुद्ध नामावली ही सगळी मिरवताना भारतीय जनता पक्षाला मोठी अडचण आली असते. आणि मुख्य म्हणजे हिंदुत्व, shivsena प्रमुखांचं हिंदुत्व आपल्याला ते एनकॅश करता आलं पाहिजे. आणि uddhavthackeray यांनी कशी प्रतारणा केलेली आहे, 2019 मध्ये त्यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसला घेऊन हिंदुत्वाशी कशी प्रतारणा केली होती आणि त्या प्रतारणेपोटीच सत्तेचा हव्यास न धरता eknathshinde आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जो काही बंड उठाव केला होता, तो उठावाचा हेतू लक्षात घेता आम्ही त्यांच्यावर त्यांना आम्ही समाविष्ट केलेलं आहे. आणि नुसतं समाविष्ट केलं नाही, जे बंद दाराआड 2019 मध्ये जे काही ठरलं होतं मुख्यमंत्री पद द्यायचं शिवसेनेला, तर आम्ही ते तसं म्हटलेलंच नव्हतं त्यावेळेला, तरी पण आता आम्ही शिवसेनेला मुख्यमंत्री पद दिलेलं आहे आणि ते eknathshinde यांच्या रूपाने दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं राजकारण सुरू होतं. मग आता ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जे काही अंतर्गत म्हणजे पक्षाच्या अंतर्गत जे काही अहवाल समोर आले, विनोद तावडे असतील किंवा बाकीच्यांनी ते जे काही केलेले असतील, त्यामध्ये महाविकास आघाडीला हे जास्त मतदान पडू शकतं असं आलं. अगदी काल परवा ज्या वेळेला हे 5 राज्यांच्या निवडणुका झाल्या, राजस्थान, मध्य प्रदेश, इकडं सगळीकडं भारतीय जनता पार्टी जिंकली, तरी देखील maharashtraमध्ये मात्र फटका बसू शकतो लोकसभा निवडणुकीमध्ये, हे सगळं समोर आलेलं आहे. आणि मग मधल्या काळामध्ये तर अनेकदा सर्वे आले, त्या सर्वे सगळ्याचा त्याचा सूर लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीने पूर्ण कंबर कसलेली होती आणि आहेच. आता याच्यामध्ये जे काही महायुतीमध्ये जो काही नवीन प्रवेश झालेला आहे, सगळ्या तात्विक सगळ्या गप्पा झाल्यानंतर तो अजितदादा पवारांचा झालेला आहे. आता जो eknathshinde यांच्या बाबतीत जो निकाल Rahul Narvekarांनी दिलेला आहे, मग ते आता ajitpawar यांच्या संबंधाने कोणता निर्णय देणार आहे? म्हणजे घड्याळ हे अजितदादा पवारांना मिळणार आहे. राष्ट्रीय अध्यक्ष कोण ठरणार आहे? अजितदादा पवार ठरणार आहे. म्हणजे आता शरद पवार जे 83-84 वर्षांचे योद्धे, आता त्यांनी लढत बसायचं आहे आणि uddhavthackeray यांनी देखील लढत बसायचं आहे. हे कुठे लढणार आहेत ते राजकीय मैदानात, ते सहानुभूती किती मिळेल, 12 कसं कडबोळ्याचं सरकार बनवता येईल, india आघाडीमध्ये कसं, हे सगळे डावपेच खेळले जातील. तत्पूर्वी कायद्याच्या परिघामध्ये काय काय लढा त्यांना द्यावा लागणार आहे, तर तो सुप्रीम कोर्टामध्ये आता त्यांना एकमेव आशेचा किरण आहे. परंतु त्या आशाच्या त्या किरणाचा फायदा हा कितपत मिळणार आहे तोपर्यंत लोकसभा निवडणूक झालेली असेल आणि विधानसभा जी काही 7-8 महिन्यानंतर आहे, म्हणजे ही लोकसभा पार पडल्यानंतर त्या दरम्यान तरी तो निकाल आधी येऊ शकतो का सुप्रीम कोर्टाचा, याबद्दल देखील साशंकता आहे. मग आता सुप्रीम कोर्ट आणि विधानसभेचे अध्यक्ष म्हणजे जे ट्रिब्युनल लवाद यांचे अधिकारी याच्यामधला एक संघर्ष होणार आहे. त्याच्यानंतर निवडणूक आयोगाने जे काही निकाल दिलेले आहेत त्या संबंधित तिसरा एक अजून एक गोष्ट आहे. याचा सारा सारा विचार करून सुप्रीम कोर्ट असा काय निकाल देऊ शकतो की राहुल नार्वेकरांचं चुकलंय, असा निकाल ते कोणत्या आधाराने देणार आहे? मग त्याच्यासाठी जे काही वकिलांची फौज, मोठमोठे वकील हरीश साळवे, जेठमलानी, ही सगळी मोठी जी फौज ते कोणत्या प्रकारचा लढा देणार आहेत, आता हेच आपल्याला बघायचं. त्याच्यामुळे आता हे कसं आहे की राजकारण मागील पानावरून पुढे हे असंच चालू राहणार आहे. मग आता यांनी किती खोके घेतले, काय घेतले, राहुल नार्वेकरांना काय त्याच्यामध्ये मिळालेलं आहे का, मग त्यांची लंडन वारी कशासाठी होती, मग ते अनेकदा amitshah यांना दिल्लीला जाऊन का भेटलेले आहेत, अगदी जसं आत्ताच म्हटल्याप्रमाणे ते eknathshindeंना का वारंवार भेटत होते. आणि अनेकांना म्हणजे सगळ्यांनाच हे माहिती होतं की हा निकाल जो आहे तो पूर्णच्या पूर्ण eknathshinde यांच्या बाजूने लागणार आहे. आता महाराष्ट्रातली जी जनता आहे, सर्वसामान्य जनता, यांच्या हे सगळं डोक्यावरचं राजकारण म्हणजे भारतीय जनता पार्टीने हिंदुत्व, shivsena प्रमुख यांचं नाव घेत आणि uddhavthackeray यांना त्या अर्थाने हिंदुत्वाची प्रतारणा करणारे ठरवत त्यांनी आता जे काही eknathshindeंना बरोबर घेतलं होतं तिथपर्यंत ठीक होतं हो, पण आता ajitpawarांना कशासाठी घेतलं? मग ajitpawar तर उघडपणे सांगतात, अजूनही सांगतात की आमची जी विचारधारा आहे ती फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आहे. आम्ही काय आता ते nagpurला eknathshinde जसे गेले रेशीम बागेमध्ये RSSच्या कार्यालयामध्ये, तसे अजितदादा पवार काही गेलेले नाही. त्यांनी त्याच्यातून तो विचारधारेचा संदेश दिलेला आहे, वेगवेगळ्या कृतीतून त्यांनी दिलेला आहे. मग आता करायचं काय? मग devendrafadanvis हे सांगतात, जाहीरपणे सांगतात की आमची भावनिक युती जी आहे ती eknathshinde यांच्या बरोबर आहे, त्यांच्या शिवसेनेबरोबर आहे, आणि आमची जी काही राजकीय युती जी आहे ती अजितदादा पवारांबरोबर राजकीय युती आहे. म्हणजे ही जी महायुतीमधले जे दोन घटक आहेत, राष्ट्रवादी आणि shivsena, यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारची आमची युती आहे असं ते सांगतात. मग आता हे राजकारणामध्ये विस्तारवादी राजकारण करायचं आहे, लोकसभा निवडणुका मिशन 45 सक्सेसफुल करायचं आहे, यासाठी आता हे सर्वाधिक बळ देणारा असा राहुल नार्वेकरांनी निकाल दिलेला. आता 20 जानेवारीला त्या मनोज जरांगेंचं आव्हान त्यांच्या समोर आहे, मराठा आरक्षणाचं आव्हान समोर आहे. मग आता मराठ्यांची मत आहे काय, मग त्याच्या ते अंतर्गत कसं ते सगळं eknathshinde यांनी मराठा समाजाला गोंजारायचं, चुचकारायचं, दुसरीकडे अजितदादा पवारांनी त्याच्या विरुद्ध भूमिका घ्यायची, छगन भुजबळांनी विरुद्ध भूमिका घ्यायची, आणि जेणेकरून कसं आहे की मतांमध्ये फाटाफूट व्हायला नको आणि त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भारतीय जनता पक्षाला कुठलाही त्या म्हणजे नुकसान व्हायला नको याची काळजी आता घेतली जाणार आहे. आणि मग आता त्या तुलनेमध्ये भारतीय जनता पक्ष हा जो महाकाय पक्ष आहे, या पक्षाची ही जी काही राजकीय भूमिका आहे ती आता कितपत लोकांच्या पचनी पडणार आहे. आणि आता त्या निवडणुकीच्या काळामध्ये याचं प्रत्यंतर नेमकं लोक कोणत्या माध्यमातून देणार आहेत हे आता आपल्याला लवकर दिसणार आहे. आता सगळीकडे कसं आहे की ज्या वेळेला Rahul Narvekar निकाल वाटत होते त्याच्यात तिसऱ्या चौथ्या मिनिटाला eknathshinde गटाच्या shivseneने पेढे वाटप सुरू केलेलं आहे. म्हणजे हा अनेकांना हा निकाल माहिती होता आणि त्यामुळे तो त्यांना शिंदे गटालाच नाही तर तो uddhavthackeray यांना देखील तो माहिती होता, म्हणून काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली. आता उद्धव ठाकरे यांना याच्यातून म्हणजे उद्धव ठाकरे यांना आपली आता चूक उमजलेली असणार आहे. आपण ज्या घाईघाईमध्ये वर्षा बंगल्यातून बाहेर पडलो ती आपल्याला ती आपली मोठी राजकीय चूक होती, भावनेच्या भरात त्यांनी ती केली. त्याच्यानंतर 1999 सालची घटना असो, 2009ची घटना असो, त्याच्यानंतर 2018ची पक्षाची घटना असो, याच्यामध्ये आपण नेमकं काय करतोय हे या तिकड त्यांनी त्यांचं दुर्लक्ष झालं. आणि Rahul Narvekar यांनी shivsena प्रमुख याचे वारसदार तुम्ही नाहीयेत, तर तुम्ही वारसदार बाळासाहेब ठाकरे यांचे जरूर आहात एक पुत्र म्हणून, परंतु पक्ष म्हणून तुम्ही वारसदार ठरत नाही हे आज त्यांनी पुन्हा एकदा सांगून टाकलेले जे निवडणूक आयोगाने सांगितलं होतं. आणि मग याचा हा अर्थ असा निघालेला आहे. आता सहानुभूतीची लाट किती निर्माण होते, त्याचं मतांमध्ये कितपत परिवर्तन होतं हे आपल्याला लवकर दिसणार आहे. हे राजकारणाचा हे वारू कुठे कुठे कसे कसे भरकटले जाणार आहे हे आपल्याला आता बघायचं आहे. उद्धव ठाकरे कुणाला भेटत नव्हते, मग त्यांची मान दुखी आहे, त्यांचं आजारपणाचं ते ढोंग घ्यायचे, मग त्यांनी कोविड काळामध्ये काय काय उद्योग केले आणि पडद्याआड राहून त्यांनी काय काय किती कमाई केली याच्याबद्दलचे सगळे आरोपांची मालिका जी ती उघडपणे आता सुरू झालेली आहे, ती अनेक वर्ष दीड वर्षापासून सुरू आहे. त्याच्यावर आता कारवाई होण्याची अधिक चिन्ह आहेत. आणि मग यांनी यांचं काढायचं, त्यांनी त्यांचं काढायचं, शेवटी आपण जनतेने मात्र हे फक्त पत्ते कसे पिसले जातात, एकमेकांवर वार कसे केले जातात, ते कमरे खालचे कसे असतात, डोक्यावर डोकं छाटण्याचे कसे असतात, आणि मुळात म्हणजे आता ही जी काही लोकशाहीची जी प्रक्रिया आहे की पक्षांतर बंदीचा कायदा असो, मग त्याच्यामधून आपण वाचणार नाही. मग आता पूर्ण आपण जर पक्षावरच दावा केला पक्षच हायजॅक केला तर तोच अधिक सोयीचा आहे. हे महाराष्ट्रातल्या घटनेने आता तमाम जेवढी लोकशाही राष्ट्र आहेत किंवा भारतामधले इतर जे राज्य आहेत त्याच्यामध्ये सगळ्या बंडखोरांना ज्यांना उठाव करावा वाटतोय त्यांना असा एक संदेश दिलेला आहे, आता तुम्ही नुसता उठाव करू नका, तर पक्षाची घटनाही बरोबर घ्या, पक्ष अध्यक्ष पद पण बरोबर घ्या, नेतेपद पण बरोबर घ्या, असं घेऊन तुम्ही बाहेर पडा तर तुम्ही कायद्याच्या त्या तराजूवर तोलले जाणार आणि तिथं तुमचं वजन अधिक होणार. हेच या घटनेतून सिद्ध झालेलं आहे. तर आपण काय कुठल्या पक्षाची बाजू घ्यायची आहे, कुठल्या विरोधात बोलायचं आहे, काय करायचंय, कारण कोणता पक्ष कोणत्या वळचणीला जाऊन बसेल याला काही काही म्हणजे त्याचा काही अंदाज आपल्याला करता येणार. त्याच्यामुळे म्हणतात की राजकारण हे कसं आहे की जुगाराचा खेळ आहे, त्याच्यामध्ये युद्धामध्ये कसं सगळं क्षम्य असतं, प्रेमामध्ये क्षम्य असतं, तसं राजकारणात क्षम्य असतं. आणि शेवटी आपल्या पदरी काय पडतं, आपण नीती तत्व अमुक धमुक लोकशाही मूल्य याची फक्त चर्चा करत बसायची आहे, परंतु ज्या वेळेला आपल्या समोर येतात ज्या गोष्टी त्यावेळेला त्याच्यातून निवाडा करण्याचं कठीण काम आपल्याला हे करावंच लागतं. तर ते आता बघूयात महाराष्ट्रामध्ये याचे काय राजकीय पडसाद उमटतात आणि सुप्रीम कोर्ट uddhavthackeray आणि शरद पवारचं आगामी काळामध्ये कितपत ऐकतं आणि केव्हा ऐकतं याला अधिक महत्व आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आणि 23 डिसेंबरला जो आपण व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये हे ठरलं, आम्ही ठोसपणे सांगितलं होतं की eknathshinde यांचे ते 16 आमदार पात्र ठरणार आणि हुबेहूब तसाच निकाल Rahul Narvekar यांनी दिलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ते आपण अवश्य बघू शकता. धन्यवाद.